Maharashtra शासन आणि महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोघांनाही असा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही. महाराष्ट्र शासन हे आता स्वतःला केंद्र शासन समजायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. सुरक्षा बिल ज्यांनी जे आणलेलं आहे, हे सुरक्षा bill Prevention of Detention Act जो आहे, UAPA आपण ज्याला म्हणतो, त्याची डुप्लिकेट कॉपी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. पण दुर्दैवाने महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोघांनाही असा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. कन्करंट लिस्ट जी आहे, सातवी अनुसूचित संविधानाला जोडलेली आहे, त्याच्या 3 प्रमाणे prevention detention for reasons connected with security of the state, म्हणजे राज्याच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून प्रिव्हेन्शन डिटेन्शनचा कायदा करता येतो, हा पहिल्यांदा आहे. दुसरं जे आहे ते मेंटेनन्स ऑफ पब्लिक ऑर्डर अशा पद्धतीचा आहे. तिसरा जो आहे or maintenance of supply and service essential to the communities, म्हणजे पूर्वीच्या काळी जे बहिष्कार होता समूहावरती आणि अशा समूहाचं अन्नधान्य म्हणा किंवा दुकानं म्हणा किंवा शेतामध्ये कामं म्हणा, अशी जी बंद करण्यात येत होती, अशाच ठिकाणी त्यांना करण्याचं आहे. ह्या तीन गोष्टींवरतीच त्यांना असणार आहे. याच्या पलीकडे राज्य शासनाला कुठलाही कायदा करण्याचा अधिकार नाही.